भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या आई मातोश्री ह्या सुद्धा उपस्थित आहेत, आईंना माझा प्रणाम. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमानगर नागपूर अध्यक्ष महोदय आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय मदनकर साहेबजी या कार्याला उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष प्रवीण भाऊ उराडेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे संचालक टिकारामजी भिंडारकरजी या कार्याला उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक आणि कार्यक्रमाचे संचालन करते श्री दिनेशजी वाणी उपस्थित,
अरे बोट लाव रे.
या परिसरातील या गावातील मार्गदर्शक मुळेजी, मान्यवर मंडळी, कार्यकर्ता मंडळी, मार्गदर्शक मंडळी, आदरणीय मंच, उपस्थित सर्व बाबांचे सेवक सेवकीनबाई, बालगोपाल या कार्यालयात उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. आज या चनोडा गावामध्ये भव्य असा सेवक संमेलनाचं कार्य या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. हे जे प्रचार आणि प्रसाराचं कार्य आपल्या सेवकाच्या माध्यमातून, बाबांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी आपण एकमेव असा हा कार्यक्रमाचा इथे आयोजन केलेला आहे. हा कार्यक्रम 2 वर्षाआधी फक्त 2 दिवसावर आलेला होता. 24 तारखेचा कार्यक्रम होता. 2 वर्षाआधी या सेवक संमेलनाचं आयोजन आपण सेवकांनी घेतलेला होता आणि तो आयोजन एकदम तोंडावर आलेला होता. 24 तारखेचा कार्यक्रम आणि 19 तारखेला जबरदस्त असा लॉकडाऊन सुरू झाला आणि तो कार्यक्रम त्याच ठिकाणी थांबला.
आणि आज तो दिवस उजाडलेला आहे आणि मला आज या ठिकाणी अधिक असा आनंद होत आहे, तो कसा की आपण या ठिकाणी कशासाठी आलो? जे घ्यायचं आहे ते आपोआप असं बाहेर फिरल्याने मिळणार नाहीये. गए कहाँ तो कहीं नहीं, क्या लाया तो कुछ भी नहीं. परंतु या ठिकाणी ते मला बघायला मिळालेलं आहे की कार्यक्रम सुरू झाला तेव्हापासून या ठिकाणी खरोखरच ज्ञान घेण्याकरिता ध्यान चिंतनाची गरज असते. ते बाबांनी आम्हाला समजून दिलं. मानव कसा असावा, मानव धर्माची व्याख्या कशी असावी, मानव धर्माची स्थापना केली, मानव धर्म बाबांनी अंमलामध्ये आणलेला आहे. खरोखरच माणूस बाबांनी बनवलेला आहे त्या मार्गदर्शनाप्रमाणे. आणि ज्यांनी बाबांचं मार्गदर्शन खरोखरच ऐकलं असेल, आकस्मित केला असेल, तो माणूस बनल्याशिवाय राहत नाही. आज या ठिकाणी तो देखावा दिसून राहिलेला आहे की या बाजूला सेवकीनबाई आहे, या बाजूला सेवक भाऊ आहे. ज्ञान घेण्याकरिता ध्यान चिंतनाची गरज असते आणि खरोखरच ते चिंतन तुम्ही असं मनाशी लावून घेतलेलं आहे. आज या ठिकाणी खड्डे पडलेले नाही. का बरं? कोणाला त्रासही झाला असेल, पण आपण आलो कशासाठी? हा जो गोडवा आम्हाला जो मिळवून दिलेला आहे, हा साधा गोडवा नाही मिळाला. हा जो गोडवा आमच्यापर्यंत आलेला आहे, हा अति कष्टाने आलेला आहे. आणि कष्ट करणारे ते महान त्यागी बाबा जुमदेवजी, की रात्रंदिवस आपल्यासाठी त्यांनी कष्ट केले. साधारण गोष्ट नाही आहे. काय गरज होती त्यांना? मंत्र तर मिळाला होता. त्या मंत्राच्या उपचाराने त्यांनी आपल्या घरातलं दुःख केव्हाही दूर करू शकले असते. दुःख दूर झालं, नवल नाही झालं. पण त्या भगवंताला सांगितलं, या जगामध्ये जे काही दुःखी पीडित लोक आहेत, त्यांचा कोणी वाली नाही आहे, यांचं काय? त्या भगवंताला विचार आला की नाही, हा काजवा जगाला प्रकाशमय करणार आहे. त्या परमेश्वराने त्या काजवाला ओळखलं, त्याची परख घेतली आणि बाबांनी खरोखरच या जगामध्ये ते कार्य केले, निष्काम भावनेने कार्य केले. जे का रंजले गांजले तयासी मने जो आपुले, तोची संत ओळखावा, देव तेथेची जाणावा. ज्यांच्या ज्ञानाचा नाही अंत, ते खरे संत. निष्काम भावनेने कार्य करणाऱ्या आज आम्हाला हे संत मिळाले. काय घेतलं आमच्याकडून?
काय स्वार्थ होता बाबांचा? कधी आमची बाबांनी पिळवणूक केली? कधी बाबा आमच्यावर रागावले की तुला कॅन्सर झाला, तुला कोड झाली आहे, तुला महारोग झालेला आहे, तुझ्या शरीरातून रक्त निघून राहिलेलं आहे, तुझ्या अंगाची वास आली आहे, तू दरवाजामध्ये राहू नको, तू जा तिकडे जा. हीच विटंबना आमच्या नातेवाईकांनी, जे आमच्या जीवनामध्ये जे ठेकेदार बनले होते, त्या लोकांनी आम्हाला हाकलून दिलं हो. हाकलून दिलं. आमच्या आई बहिणीच्या अंगामध्ये भूत सैतान येत होतं. एक भामट्या तुतूर मुतूर करासाठी आमच्या घरी होतं, त्याच्यावरही विश्वास केला आम्ही. काय केलं त्यांनी? दारूची बाटल, कोंबडा, बकरा आणि आमच्याच आई बहिणीच्या शेव कोणाकडे, पदर कोणाकडे घालावं, थापडा मारल्या. बाबांनी जेव्हा जवळ केलं, काय टच केलं आमच्या शरीराला? काही टच केलं नाही, फक्त मार्गदर्शन केलं की मी भगवंत दाखवलेला आहे, तुझा भगवंत तुझ्या जवळ आहे, तुझं ऐकते, तो तुझं ऐकते की नाही असे कार्य तू कर आणि तुझा विश्वास तुझ्यामध्ये तयार कर. विश्वास तयार झाला. बाबांनी आमच्यामध्ये तो विश्वास तयार केलेला आहे. बाबांनी भगवंताला प्रसन्न केलं, आपल्या घरातलं दुःख नाहीसं केलं, जगामध्ये अंधकार दिसला बाबांना. आणि या विश्वामध्ये भगवंताला उभं राहण्याकरिता चांगली स्वच्छ जागा नव्हती. आणि अशा वेळेस बाबांनी ते कार्य केले, इमानदारी दाखवली, प्रसन्न झाले भगवंतांनी. बाबालाही बेईमान म्हटलं आणि त्या बेईमानीचं उत्तर बाबांनी कसं दिलं? इमानदारीमध्ये दिलं. इमानदार बाबा आहेत. आणि थोडीशी इमानदारी तर मग बाबाच्या शब्दाप्रमाणे आमच्यामध्ये पाहिजे ना, आमच्यामध्ये पाहिजे. 3 दिवस हवन कार्य केलं, 7 तिरी 21 हवन केलं आणि अशा परिस्थितीमध्ये भगवंत प्रसन्न झाले. बाबा देहभान विसरले. भगवंताचा शब्द बाबाच्या मुखातून निघाला. बाबांचं धड, भगवंताचा सर, भगवंताचा सर ते बाबांचं धड, याप्रमाणे एक जीव झालं. ही आकाशवाणी बाबाच्या मुखातून निघाली. का बरं निघाली असेल? बाबा घासले, बाबांनी त्याग केलं. आपल्या परिवाराचा कोणत्याही प्रकारचं त्यांनी गय केला नाही, मागे फिरून पाहिले नाही. मी विधी तयार करतो, अगर चाहे काही झालं असेल तर तुम्ही सांभाळून घ्या. कोण सांभाळते हो मेल्याच्या नंतर? कोणी नाही सांभाळत. परंतु बाबांनी ते खरोखर ते कार्य केले. जीवनाचा पूर्ण आखरीच्या टप्प्यापर्यंत त्याग केला. आमच्या आईने सुद्धा साथ दिली. आमच्या परिवारामध्ये कोण साथ देतं हो? परंतु आम्हाला या मार्गाची परिभाषा समजली, आमची पत्नी ऐकली, कारण की जागा नव्हती ना. आमच्या जीवनाचे चारही रस्ते बंद झाले.
जसं बाबाला आईने साथ दिली, आमच्या परिवारामध्ये एकमेव कार्य करण्यासाठी आमच्या परिवाराची गरज होती. पोरगा नाही म्हणून तर मार्ग भेटत नाही, पत्नी नाही म्हणून तर मार्ग भेटत नाही, पतिदेव नाही म्हणून तर पत्नीचा बी शब्द जागच्या जागी राहील. परंतु नाही, एक दिवस विचार करावा लागला, एक दिवस विचार करावा लागला, कारण की आपल्या घरची बाई आहे, ते माझी पत्नी आहे, तो माझा पतिदेव आहे. आज अगर भुलंभलं काही झालं तर कोण आहे काय? आज रस्त्यावर उघडा संसार आपला जाईल. हा विचार या ठिकाणी जो परिवार बसलेला आहे त्यांच्यावरती प्रतिक्रिया आलेली आहे. ते दिवस तुमच्यावर आलेले आहे, तो दिवस मात्र तुम्ही विसरू नका. आज माझी पत्नी आहे, माझा परिवार आहे या ठिकाणी, पण माझ्या मुलाने अनुभव सांगितला, डोळ्यात पाणी आलं. पण बाबांनी ते आसू पुसले. चांगला अनुभव सागरामध्ये बाबांनी बसवलं. त्या अनुभव सागराची आम्हाला चव मिळाली. आज आमचंही थोडंसं कर्तव्य आहे का काहीतरी आमच्या हातून चांगले कर्म झाले पाहिजे. बाबांनी त्या भगवंताला ठणकावून सांगितलं, का गरज होती? मी अगर या धर्तरीवर अगर त्या योग्य असेल तर मला या धर्तरीवर राहण्याचा अधिकार आहे, अन्यथा नाही. उचल. किती मोठा शब्द झाला हो, आपल्यासाठी, आपल्यासाठी. कारण की नाम्या गेला ताट घेऊन, तो जेवत नव्हता. माझे वडील जेव्हा येते ताट घेऊन तेव्हा तू जेवण करते. आज माझ्या वडिलांना ताट नाही आणलं, मी आणलं. तू का बरं ताट खात नाही, तू जेवण कर. त्यांनी हट्ट मांडला, नाही करशील तर पाय, आता दगड घेतो, मस्तकावर मारतो न रक्त तुझ्या अंगावर शिंपून देतो. एक दृढ विचार त्यांनी ठणकावून सांगितलं. पाषाणाची मूर्त थरथरा कापली आणि त्या नाम्यासवे जेवायला लागली. तो शब्द बाबांनी भगवंतासमोर ठेवला, मी त्या लायकीचा असेल, माझ्या हातून अगर सत्कार्य होत असेल, त्या मुलीच्या आताच्या आता दुःख दूर कर. आणि दुसऱ्या दिवशी त्या मुलीचं दुःख दूर झालं. आमच्यावरचा टीबी कॅन्सर नाहीसा झालं. नाना तऱ्हेचे आम्ही प्रयत्न केले, नाही जमलं. प्रॉपर्टी गेली, पैसा गेला, सर्व केलं. लोकांच्या मागे धावलो. जीवनामध्ये जे ठेकेदार बनले, तो आमच्या घरी येईन तेव्हा आम्ही कार्य करू, तो आम्हाला सांगेल तेव्हा आम्ही पुढे चालू. आम्ही घर बांधलं, आमच्या घरी सत्यनारायणची कथा, तो येईन तेव्हा आमच्या घरची पूजा तो करल आणि खारका बदामा बांधून शानी तो आपल्या नातवाला चारल. त्याचे नातू मस्त बोके बनले आणि आमचे नातू असे राहिले. पण बाबांनी आज आम्हाला सक्षम बनवलंय, सक्षम.
काही कोणाकडे जायचं नाही, आपले कार्य आपण करायचं. हा बाबांनी आम्हाला तो अधिकार दिलेला आहे. हवन करायचा अधिकार कोणाला होता हो? कोणाला होता तुम्ही समजू शकता. आज तो अधिकार आज आम्हाला दिला, तुम्हाला अधिकार दिलेला आहे. बाबांनी सेवकीन बनवली आहे तुम्हाला. तुम्ही आपल्या पतिदेवाच्या पाठीमागे बसून शानी भगवंताला योग मागता, मरणाऱ्या पतिदेवाला तुम्ही वाचवता, स्वतःच्या पतिदेवाचे प्राण तुम्ही वापस आणलं नाही. मी मरणाच्या ठाईमध्ये गेलो होतो, माझ्या पाठीमागे माझी पत्नी बसली ना, माझ्या पत्नीने त्या भगवंताला योग मागितला ना, मग भगवंतानं ऐकलं का नाही? ऐकते आपलं, आजही ऐकते. पण आमचे विचार जे आहेत ना, ते आमचे बरोबर पाहिजे आहेत. तत्व शब्द नियमाचा जो कानस आहे ना, याचा वापर करा, याचा दुरुपयोग करू नका. कारण की तत्व शब्द नियमाची खिलवाड करू नका, काही होत नाही. कुठे गेल्याने काही मिळत नाही. याच देही याच डोळा, पाहे मुक्तीचा सोहळा, याच ठिकाणी सर्व काही मिळते, मिळते आम्हाला. पण आमचे विचारही तसेच पाहिजे ना, तसेच पाहिजे. कारण की आम्ही जे ठेकेदारी आमच्या जीवनात होती बंद झाली, हळूहळू ठेकेदारी परत पुन्हा सुरू झाली. ज्यांच्या मागे धावत होतो, आम्हाला विश्वास होता की यांच्याकडनं काही आम्हाला मिळेल, देऊन टाकणार, उद्या कमावून टाकू. पण ज्यांनी आम्हाला गुरफटलं, जे मिळणार होतं त्यांच्याकडनं काही मिळालं नाही. जे आम्हाला वाटत होतं की काही मिळेल, जे मिळालं ते कधी पुरलं नाही, काही पुरणार नाही. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींना आमच्याकडनं काही घेतलं नाही, परत आम्हाला खूप दिलं. ते कधीही सरणार नाही, कधीही सरणार नाही. आणि हे आम्हाला सर्व आमच्याच घरी करायचं आहे, कुठे बोलवलं सुद्धा नाही. बाबांनी जागोजागी मार्गदर्शक नेमले, त्यांच्याकडे फक्त जायचं आहे, मार्गाची रूपरेषा समजून घ्यायची आहे, स्वतःचे कार्य स्वतःलाच करायचे. 4 महिन्याच्या आयुष्याचा कॅन्सर बसला, माझ्या मुलाने अनुभव सांगितला. अरे, 10 रुपयाची साडी नसीब नव्हती, माझी पत्नी बसून आहे या ठिकाणी. 10 रुपयाची साडी नेसली आहे तिनं, ते गठ्ठ्याचे कपडे विकतात ना, तिथून 10 रुपयाची साडी विकत आणली. आज आशाबाई राजावर बसली आहे. कसं मिळणार? मिळते ते, फक्त आम्हाला समाधान पाहिजे, समाधान पाहिजे. बिन मांगे मिले मती मिळते, फळाची आशा करू नका, समय से पहिले भाग्य से आधी. जेव्हा समय येते ना, तेव्हा फाळून निघते. फक्त समयाचा इंतजार करा. दोष असेल शरीरामध्ये, डॉक्टरी उपचार करा. नशिबात असेल, भगवंत तो खिचून आणेल. तोच अनुभव आज तुम्हाला मिळाला. 10 वर्षाच्या नंतर माझ्या परिवारामध्ये एक चांगली गुडिया माझ्या हातामध्ये आम्ही खेळवून राहिलो. 10 वर्षाच्या नंतर, नाही तर 2 वर्ष लग्नाला झाले की सासूबाई इकड तिकडचं, बापा काहीच नाही दिसून राहिलं, हे अशीच असन, ते तशीच असन. पण असे विचार या मार्गात जेव्हा आपण आहोत, असे विचार कधी करू नका, कधीही करू नका. नशिबात आहे, कारण की त्या पोरीचा काही गुन्हा राहत नाही. मुलगी झाली तर पुन्हा तसंच म्हणते, हिला मुलगी झाली. काय दोष आहे त्या मुलीचा, तिला मुलगी झाली तर काय? आणि त्या मुलीला येऊ द्या ना, हे जगाचं सौंदर्य बघू द्या ना, तिनं कोणता पाप केला आहे, कोणता पाप केला आहे? आणि आज मुली भेटत नाही तर मग? हे सर्व कार्य बाबांनी केलेले आहे आणि तेच आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून आजच्या प्रसंगी आज खरोखरच मला आनंद झालेला आहे. आणि या गावामध्ये माझे नातेवाईक आहे. मी लहानचा होतो, आमच्या आई वडील रेंग्या बंडीनी या ठिकाणी आम्हाला आणत होते. आम्ही 4-4 दिवस या ठिकाणी राहत होतो. पुतणी याच ठिकाणी दिली, भासाई याच ठिकाणी आहे, सूनबाई बी याच ठिकाणची मागितली. सर्व बाबांकडनं आम्हाला मिळालेलं आहे, कोणत्याही गोष्टीचा संकोच नाही. असेच कार्य आम्हाला करायचे आहेत, कारण की आज दिवस उजाडला, प्रचार आणि प्रसाराचं कार्य या गावातून आज समोर गेलं पाहिजे. आणि विशेष परत पुन्हा बाबांनी आम्हाला जो हा मार्ग दिलेला आहे, हा क्वांटिटी नाही, बाबांनी क्वांटिटी तयार केलेली नाही, क्वालिटी, क्वालिटी म्हणजे शुद्ध राहणी, उच्च विचार, याप्रमाणे बाबांनी हा मार्ग समोर आणलेला आहे. नाही तर मग साधू बनायचं, कपडे घालायचे, ते क्वांटिटी आहे. पण बाबांनी ती क्वांटिटी तयार केली नाही आहे, क्वालिटी निर्माण केलेली आहे. ती क्वालिटी तुमच्यामध्ये बाबांनी उतरवलेली आहे. तुम्ही सेवक आहे, तुम्ही योगी आहे, तुम्ही त्यागी आहे. ज्या माणसाला कोणी बोलवत नव्हतं, बाबांनी आज तुम्हाला साहेब बनवलं, साहेब. तो रात्रंदिवस दारू पित होता, पत्नीला मारत होता, तुमच्या गळ्यातलं दागिनं, ते काय म्हणते, डोरलं विकून टाकलं, खाऊन टाकलं. पण आज बाबांनी त्याच बेवड्याला साहेब बनवलेला, साहेब. किती मोठी उपमा देऊन टाकली हो बाबांनी. आणि त्याचा मोबदला काय घेतला? काहीच नाही घेतला ना. म्हणून हेच आम्हाला समजायचं आहे की ज्या दिवशी आमच्यावरती परिस्थिती होती, माझ्या घरी वाट बैलाचा दिवस, पोळ्याचा दिवस न पाडवा दिवस, तीनही दिवस असेच गेले साहेब. भजा भेटला नाही. शेजारच्या कढईमध्ये भजे शिजलेले, त्याचा वास, तो आनंद आम्ही घेतलेला आहे. तीनही दिवस आमचे असेच गेले. करार केला आहे म्हणे, तो जीन लागला म्हणे. तीनही भावाचं कुटुंब माझ्या घरी होतं, भाऊ बसला, जीन लागला होता. एका क्षणामध्ये भगवंताच्या चरणी गेलो, नतमस्तक झालो आम्ही, नमलो, नमलो तर जमलो.
आज या ठिकाणी आमच्या जीवनाचा कोरा कागद होता, रंगवणारा कोण आहे? रंगवणारा तो रंगारी आहे. त्यानं रंगवलं आमचं जीवन, आम्हाला चांगलं बनवलं, पारितोषिक आमच्या हातामध्ये दिलं. काल सायंकाळपासून मी या ठिकाणी रात्रभर आहो, आराम करायला गेलो, पण एक मुलगी या ठिकाणी हे चित्रण जे वटवलेलं आहे, खरोखर तेव्हा जीवन आमचं कोरं होतं, पण आज बाबांनी रंगवलं आहे जीवन. त्या पोरीच्या अंतरात्म्यामध्ये भगवंतांनी उतरवलं. रात्रभर त्या पोरींनी या ठिकाणी ते चित्रण वटवलेलं आहे. बाबांनी आम्हाला कमजोर ठेवलं नाही. सकाळी आलो तरी ती पोरगी मला इथं दिसली. तुम्ही बघा ना या ठिकाणी कसं बाबांनी आम्हाला त्या याच्यामध्ये उतरवलेलं आहे. सर्व ज्ञान बुद्धी तयार केलेली आहे. एवढे बी बाबांनी आम्हाला कमजोर ठेवलं नाही. स्वतः कमजोरी दाखवू नका, स्वतःला कमजोर समजू नका. तुमच्याच परिसरामध्ये खुर्शीपार म्हणून गाव आहे, साधा सीधा, काही समजत नाही, बोलता येत नाही बरोबर. बाबाचा सेवक 40 खंड्या मेंढ्याचा कळप जाग्यावर थांबवला, जाग्यावर थांबवला. मग तुमच्यामध्ये ती ताकद नाही आहे? जाग्यावर थांबवला आहे 40 खंड्या मेंढ्याचा कळप. माहिती असेल तुम्हाला, खुर्शीपार असं काहीतरी गाव आहे इकडे. आजही आहे, आजही आहे तो माणूस. मरण पावला माहीत नाही, पण असेल तो. ते सामर्थ्य बाबांनी आमच्यामध्ये उतरवलेलं आहे. काय भ्यायचं आहे? बाबांनी हे सांगितलंय, मेरा सेवक मेरे तत्व शब्द से नियम से चलता है, एक सेवक बंदे गाव में भारी है. खरोखरच भारी आहे. आम्हाला लोक टाउटिंग करायचे, आमच्यावर येऊन पळायचे, कायचा रे हा मार्ग अगरबत्तीचा, कायचा धर्म होय रे म्हणे, याला गावात नाही राहू देऊन म्हणे. माझी पत्नी वावरा शेतात जाय, बाया सोयी रडवून सोडून दे. अरे, रडवणारे लोक आज आमच्या पाठीशी उभे झाले. हे बाबांनी तोडाचे काम नाही केले, हा मानव धर्म जोडण्यासाठी आहे, जोडलं. म्हणून त्या दिवसाची आठवण ठेवायची आपल्याला. खूप मिळणार आहे आपल्याला. जे गेलेली असेल ते कसर बाबांनी केव्हाच काढून दिलेली आहे. म्हणून आजच्या प्रसंगी याच ठिकाणी मी माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार.